कराड उत्तर मतदारसंघातील सर्वात मोठं गाव अशी ओळख असलेल्या उंब्रज गावात विद्यमान आमदारांनी नेतृत्व तयार होऊ दिलं नाही. त्यांचे 4-5 गट या गावात आहेत. गावागावात अशी परिस्थिती आहे. परंतु महायुतीच्या माध्यमातून जनतेला विकासाचा मार्ग मिळाला आहे, असे प्रतिपादन भाजपचे किसान मोर्चा प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ यांनी व्यक्त केले. उंब्रज तालुका कराड येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरात महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचाराचा नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी रामकृष्ण वेताळ यांच्यासह संग्राम बापू घोरपडे, युवा नेते विक्रम घोरपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव जाधव, महेश बाबा जाधव, राजेंद्र जाधव, सरपंच योगराज जाधव, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, विलास आटोळे, दिगंबर भिसे पाटील, संतोष बेडके, मीनाक्षीताई पोळ, प्रतिभा कांबळे, वैशाली मांढरे, जयवंत जाधव, दीपक खडंग तसेच मनसेचे कार्यकर्ते व अन्य पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उंब्रज गावातून प्रचार रॅली काढण्यात आली.
समोर जे आता तुतारीचं चिन्ह घेऊन उभे आहेत त्यांनी काय केलं, उंब्रज सारख्या या चांगल्या बलाढ्य गावामध्ये 4-4 5-5 गट तयार करा, त्यांचेच 5 गट तयार करा, एकाला वर काढायचा एकाला दाबायचा, एकाला वर काढायचा एकाला दाबायचा, अशी गेली 25 वर्ष प्रत्येक गावामध्ये गटबाजी केली आणि त्यांची पोळी 25 वर्ष भाजून गेली. आपण सगळे सजग नागरिक आहात, आपण सगळे सजग कार्यकर्ते आहात. आता हे चालून द्यायचं नाही. प्रत्येकानं पुढची 9 दिवस, आम्ही तरी ध्यास घेतलाय, मी तरी 2.5 वर्ष झोपलेलो नाही, 2.5 वर्ष रात्रंदिवस पळतोय की या वेळेला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये कमळ या चिन्हावरचा आमदार करायचा. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, शासनाच्या योजना मी आता सांगत बसणार नाही, तुम्ही घरोघरी जावा. इथं आता गावातले प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि हाच एक धागा धरून आम्ही सगळेजण, मी असेल, मनोज दादा आहे, धैर्यशील दादा आहे, आम्ही एकच वरच्या नेत्यांना साकडं घातलं की आम्हाला काही जरी झालं तर या वेळेला आम्हाला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी कमळी चिन्ह पाहिजे. अक्षरशः आपले राज्याचे नेते हतबल झाले. कराड उत्तरसाठी स्पेशल दिल्लीला बैठक झाली आणि विदर्भातल्या बावनकुळे साहेबांनी सांगितलं, विदर्भातल्या 2 चांगल्या जिंकणाऱ्या जागा या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टीला मित्र पक्षाला सोडाव्या लागल्या. परंतु राज्याचे आपले नेते आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा यांनी हट्ट धरलेला की कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ यावेळेला कमळ या चिन्हावरती लढेल आणि ते सत्यात घडवून आपल्या सगळ्यांच्या साक्षीने दाखवलं. आपल्या सगळ्यांची मागणी होती की एकास एक लढाई झाली पाहिजे. प्रत्येक कार्यकर्ता वारंवार सांगायचा की भाऊंच्या सारखे नेते सुद्धा आम्हाला सांगायचे एकास एक लढत भाऊ झाली पाहिजे.
निश्चितपणे मी दावेदार होतो, धैर्यशील दादा दावेदार होतो, अनेक कार्यकर्ते दावेदार होते. परंतु ज्यावेळेला राज्याचं नेतृत्व म्हणतंय की आपण काहीतरी केलं पाहिजे, त्यावेळेला मी पहिला आवाज उठवला, देवेंद्र भाऊ यावेळेला मनोज दादांना आपल्याला लढवायचं आहे, आम्ही दोघंही थांबतोय आणि यावेळेला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एकाच लढाई आपण करायची आणि ते सत्यात उतरून दाखवलं. धैर्यशील दादांनी मन मोठं दाखवलं, अनेक कार्यकर्त्यांनी अर्ज भरले, त्यांनीही मन मोठं दाखवलं आणि आपण जवळपास लढाईच्या जिंकण्याच्या समीप आपण या ठिकाणी आलेलो आहे.
100% आहे. 25 वर्ष वाया गेलेलीच आहेत. परंतु पुढे जर हे करायचं असेल, बाबांनी सांगितलं आज भाऊ बऱ्याचदा मी बैठक केली तुमच्या बरोबर, प्रत्येक बैठकीला तुमचं एकच म्हणणं असायचं की एकाच एक होऊ दे, म्हणजे एकाच एक होऊ दे, ती एकाच एक झाली. आज धैर्यशील दादांनी मन मोठं केलं, आज रामकृष्ण वेताळ भाऊंनी मन मोठं केलं आणि मनोज दादांना पुढे चाललं. आज तेवढ्याच ताकदीनं ती दोघंही बरोबर आहेत. आता मी दुपारीच एक ऐकलं, होय हो, ती धैर्यशील दादा जरा स्लो वाटते ती का? हो म्हणलं स्लो आहे ती, कासव आहे ती, नक्की शर्यत जिंकणार आहे, ती काळजी करू नका. म्हणजे नॅरेटिव्ह पसरवायचा उद्योग चालेल, पण आपण सक्षम आहे, सगळ्यांना कळतंय आता 100% बदलाची वेळ आलेली आहे. 100% बदल तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं होणार आहे आणि सगळ्यांनी पूर्ण ताकदीनं एक दिलानं की जे काय आपल्यावर 25 वर्ष लादलं गेलेलं आहे ते बाजूला काढूया, एवढंच मी सांगतो. आज कमळ हे चिन्ह आहे मनोज दादांचं आणि आपला नंबर किती आहे? कशाची खूण आहे? मग हीच विजयाची खूण 23 तारखेला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण 100% सगळीकडे मिळवूयात, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
सर्वांनी अगदी मनापासून सहभाग घेतलेला आहे. इथं कोणी असं प्रेशर नाही, स्वेच्छेनं जनता सुद्धा भाऊ इतक्या जनता सुद्धा स्वेच्छेनं यात सहभागी झालेले आहे. त्यामुळे 100% परिवर्तन होणारच आहे. फक्त आपण आता सर्वांनी काळजी घ्यायची आहे की मतदारांना घराघरात पोचणं, प्रत्येक घरात जाऊन त्यांना विनंती करून केलेल्या कामांची, पक्षाची असू द्या, मनोजदादांनी असू द्या किंवा इतर ज्या योजना आहेत त्याची माहिती घरोघरी देऊन मतदाना दिवशी त्या सर्व मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणणं आणि त्यांच्याकडून मतदान करून घेणं एवढंच आपल्याला जबाबदारीनं सगळ्यांना करायचं आहे. कारण यामध्ये सर्वात महत्वाचं, ज्या दिवशी उमेदवारी अर्ज मागे घेतले जातात त्यावेळी प्रत्येक ठिकाणी काय होतं बाबू की ज्याला तिकीट मिळतं त्यानं घरोघरी जायला लागतं, त्यांनी बाकीच्यांनी अर्ज भरला.
परंतु आपल्या इथं धैर्यशील दादा असू द्या झालेला आहे, उंब्रजमध्ये सुद्धा झालेला. आपल्या सगळ्यांची अपेक्षा काय होती, भाऊ काय म्हणायचे, एकाच एक झाली पाहिजे.
मेळा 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 तर तुम्हाला कळतो.
वरच्यांचा मेळ झालाय, आता आपली जबाबदारी आहे खाली सुद्धा मेळ झाला पाहिजे. मग माझं याच्याशी पटत नाही, त्याचं याच्याशी पटत नाही, ती आपण 23 तारखेनंतर बघू. परंतु ह्या विधानसभेला आपल्याला परिवर्तन करायचंच आहे. का करायचं आहे तर गेली 25 वर्ष लोकांनी त्यांना संधी दिली. 25 वर्षात काही झाले नाही. आपल्या आयुष्यातली 25 वर्ष घालवले, ते एक पिढी बाद झाली. भाऊ आता या 2 वर्षात कुठलीही आमदारकी नसताना आपण आपल्या गावात जवळजवळ 1.5 कोटीची कामं केली, परंतु 25 वर्षात मागच्या काय 1.5 कोटी रुपये मिळाले नाही. जलजीवन मिशन काम कोणी केलं, भाऊ असू द्या, आमचे सगळे सदस्य असू द्या, यांनी प्रस्ताव तयार केलं, केंद्र शासनानं पैसे दिले. यात कुठं आमदारांचा संबंध आहे का?
आणि बरं का, आज ती प्रजल योजना आहे का नाही, ती पण तुम्ही आणली.
हो, मग तेच सांगतो ना, त्यांचा काय संबंध, पैसे कोणाचे? ग्रामपंचायतीनं प्रस्ताव तयार केला, यांनी अल्पाट घातले, सगळं प्रयत्न केलं, केंद्र शासनाचे पैसे मोदींनी गावागावात हर घर नल से जल या योजनेअंतर्गत ही कामं झालेली आहेत. उंब्रज गोडवाडी रस्ता ज्यावेळी चंद्रकांत दादा बांधकाम मंत्री होते त्यावेळी त्यांनी तो दिलेला आहे. अंधारवाडीपर्यंत 2.5 कोटी रुपये होतं. हे मंत्री झाले परत ते काम व्हायच्या आधी सरकार बदललं, यांनी 2.5 कोटीचं 1.5 कोटी केलं आणि त्याचं भूमिपूजन आणि उद्घाटन मी काम केलं. म्हणजे नाव प्रत्येकाचं कुणाचे आहे ते माहित नाही, पण स्वतःचं नाव लावायचं, अशा पद्धतीने काम चाललेलं आहे. आपल्याला ही शेवटची संधी आहे. आता जर हा बदल आपण नाही चुकून जर काय झालं तर परत पुढची पिढी भाऊ आलेलीच आहे. म्हणजे आधी तुम्ही एक वजू खांद्यावर घेतलेलं आहे, आता दुसरं घेतले, आता तिसरं घ्यायची पाळी आमच्या पिढीला येईल. त्यामुळं कृपया सगळ्यांनी, मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि सर्वच मतदारांच्या वतीनं हे करतो की निष्क्रिय आणि बिनकामाच्या आमदाराला आपण घरी बसवूया आणि मनोजदादा सारख्या काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी आपण.
आणि कराड उत्तरमध्ये परिवर्तनाची जी लाट तयार झालेली आहे, या लाटेचे साक्षीदार आपल्याला होण्याची या ठिकाणी संधी मिळणार आहे. तरी कृपया सर्व कार्यकर्त्यांना माझी एवढी विनंती आहे की ह्या परिवर्तनामध्ये आपण सगळ्यांनी तन, मन आणि धन या तिन्ही गोष्टी या ठिकाणी आपण वेळात वेळ काढून प्रचंड अशा मताधिक्यानं मनोजदादांना विजयी करायचा आहे.